भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा कोल्हापूर उत्तर, तालुका शाखा शिरोळ यांच्या वतीने तालुक्यातील विविध ठिकाणी भाद्रपद पौर्णिमेनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. राज्य कमिटीने दिलेल्या नियोजनानुसार तसेच बुद्ध धम्म संघ यांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी गावागावात जाऊन व्याख्याने, धम्मदेसना, बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे वाचन असे विविध कार्यक्रम तालुक्यामार्फत राबविले जातात. कोंडिग्रे येथे उपासक उपासिका, लहान बालक यांनी भाद्रपद पौर्णिमेनिमित्त ग्रंथ वाचन, त्याचबरोबर विविध बुद्धगीते व प्रवचन मालिका राबवून पौर्णिमा साजरी केली. तसेच दानोळी येथील उपासक उपासिका व बाल उपासकांनी दररोज विहारात बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे वाचन करतात. यावेळी तिळवणी येथील जेतवन बौद्ध विहारात विहाराची साफसफाई करून तेथे बुद्धवंदना व बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे वाचन करण्यात आले. यावेळी कोंडिग्रे येथे भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा सरचिटणीस संतोष भुयेकर, कार्यालयीन सचिव सूर्यकांत ढाले, जिल्हा पर्यटन उपाध्यक्ष शीतल कांबळे, शिरोळ तालुका अध्यक्ष बबन कांबळे, शिरोळ तालुका महिला अध्यक्ष मंगल कांबळे, गीता कांबळे, आशा कांबळे, राणी कांबळे, कविता कांबळे, मीनाक्षी कांबळे, दीपा कांबळे, सपना कांबळे, कोमल कांबळे, पल्लवी कांबळे, प्रियांका कांबळे, वैशाली कांबळे, तरुण मंडळाचे अध्यक्ष व सर्व सदस्य उपस्थित होते. तसेच जेतवन बौद्ध विहारात साफसफाई व ग्रंथ वाचन करण्यात आले. त्यावेळी तालुका अध्यक्ष बबन कांबळे, तालुका सरचिटणीस नितीन शिंगे, संस्कार सचिव किरण कांबळे, संरक्षण सचिव पप्पू तगारे, कृतिका अत्रे, सांगवी कांबळे, केतकी कांबळे, श्रावस्ती कांबळे, प्रणाली कांबळे, स्नेहल कांबळे, संबोधी कांबळे, आरोही कांबळे, आराध्य कांबळे, रुद्र कांबळे, समृद्ध कांबळे, राजरत्न कांबळे, प्रगंध कांबळे, अथर्व कांबळे, अनिरुद्ध कांबळे आदी उपासक उपासिका उपस्थित होते. बी एस I न्यूजसाठी संतोष भुयेकर, कोल्हापूर.